जनसत्ता मराठी न्यूजमध्ये आणि एक्सप्रेस न्यूजमध्ये सरचे स्वागत आहे आज आपण अकलूजमध्ये आहोत प्रभाग क्रमांक दहामधून तिकट तिकुटे साहेब निवडून आलेले आहेत नगरसेवक पदाचा मान त्यांना प्रथमच मिळालेला आहे अकलूज नगर परिषदेवर ते प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून काम करणार आहेत आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ हो। वहिनी साहेब नमस्कार नमस्कार आ... नाव सांगा आणि प्रथम काय सांगाल काय आहे तुमचं नमस्कार माझं नाव मनीषा मोहंती कोटे मी प्रथम पहिलं आभार मानते ते मोहिते पाटील गटांचं मोठे दादा बाळदादा भैयासाहेब शिवबाबा आणि मोहिते पाटील परिवाराचं कारण का त्यांनी मला योग्य त्या ठरवून एवढं मान दिला त्यांचे मी पहिले आभार मानते आणि जनतेचे आणि पूर्ण हे आभार मानते की त्यांनी मला एवढं ब म्हणजे का निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचे आवार सर काय सांगाल आता या प्रभागातील जनतेला काय आवाहन करावं ह्या प्रभागातील मी जेवढ्या काही अडचणी असतील ते मोहिते पाटील परिवारांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि जी काही काहीही आडी अडचणी असतील चोवीस तास त्यांच्यासाठी कटिबंधन आहे नमस्कार तुमच्या नगर परिषदेची निवडणूक झाली पहिल्यांदा तुम्हाला मान मिळतो या प्रभागातून नगर परिषदेचं नेतृत्व करण्याचा काय भावना आहेत तुमच्या प्रथम मी प्रथम जे माझं प्रभाग क्रमांक दहा आहे येथील सर्व नागरिकांचं सगळ्या माता भगिनींचं सर्वांचं पहिलं मी या ठिकाणी आभार मानतो कारण त्यांनी ज्या विश्वासानं आम्हाला मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे तसेच अकलूजमधील सर्व नागरिकांचंही मी या ठिकाणी खूप आभार मानतो की जेणेकरून आमचा नगराध्यक्ष त्यांनी निवडून दिला आणि आकलूजकर काय असतात ही त्यांनी प्रकर्षाने दाखवून दिलं की अकलूजकर ही कुठल्याही कसल्याही पद्धतीच्या पैसे पाण्याला बळी पाडणारे लोक नाहीत हे दाखवून देऊन त्यांनी अकलूजचा नगराध्यक्ष व आमच्या सर्वांवर विश्वास ठेवून मोहिते पाटील म्हणजे जे म्हणतात की अकलूज हे माझं कुटुंब आहे त्या कुटुंबातील आम्ही सदस्य आहोत आणि त्यांनी आमच्यावरती प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांचे सर्वांशी खूप खूप आभार सांगाल आता या तुमच्या प्रभागातील काय अडचणी असतील ते सोडवण्याचा तुमचा कसं प्रयत्न असणार आता मी या ठिकाणी मान्य दादा बाळदादा भाईसाहेब त्यानंतर बाबा आता राजे आलेत ह्या सर्वांनी आमच्या कुटुंबावर जो विश्वास ठेवला आणि जे आम्हाला त्यांनी या ठिकाणी नगरसेवक म्हणून उभा राहण्याची जी आम्हाला त्यांनी तिकीट दिलं त्याबद्दल मी पहिलं त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो कारण मोहिते पाटलाशिवाय अकुलूज नाही आणि ना अकुलेशिवाय मोहिते पाटील नाही बरोबर हे एक समीकरण आहे कारण मोहिते पाटील हे असं आहे तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला महाराष्ट्रात कुठंही गेला तरी अकुलूज म्हणलं की पहिलं नाव येतं मोहिते पाटील डायरेक्ट म्हटलं जातं मैथे पाटलाच्या गावचं म्हणजे ही वलय आहे आम्हाला आणि ती जी वलय आहे ती वलय राखण्याचं काम आम्ही शिलेदार करणार आहे बरोबर आम्ही त्यांचं एक शिलेदार आहोत मोहिते पाटलांचं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आपल्या प्रभागामध्ये जी काही अडअडचणी असतील ती चोवीस तास चोवीस तास त्यांच्याशी तत्पर राहायचं आहे आणि आपल्या ह्याच्यामध्ये कोणालाही कसल्या प्रकारचं जे समजा जे काही आड सगळे असतील ते सगळे आपण हे करायचे आहेत त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत चोवीस तास आम्ही त्यांच्यासाठी कटिबद्ध आहोत ओके आता तुम्ही आमदे जिंकेचा एकदा आभार कशा स्वरूपात मान मानतात मी जे आमचं प्रभाग आहे व्यंकटनगर विजयनगर कॉलनी हे जे प्रभाग आहे हे माझे कुटुंब आहे लहानाचा मोठा मी इथंच झालो आणि ह्याच्या अदोगरभी इथं मी सामाजिक काम करत होतो आज त्याला राजकीय वळण मिळालेलं आहे त्यामुळं ते काम जास्त प्रमाणात करण्याचं जा मला या ठिकाणी संधी मिळणार आहे त्यामुळं मी त्या संधीचं सोनं शंभर टक्केच आम्ही दोघंही नवरा बायको करू तुम्हाला राजकारणामध्ये येण्याचा इंटरेस्ट कसा म्हणजे राजकारणामध्ये येण्याचा प्रसंग कसा आला पाहिजे पूर्वीपासून आहात ना आता सुरुवातच झाली आहे सुरुवातच प्रथमच आहे सुरुवात असणार आहे हो हो नगरसेवकापासूनच कारण कसं आहे मी तसं बाहेर गेलं तर सामाजिक कार्य करणारा माणूस आहे मी कधीही राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे कुठले वलय नाही मला किंवा कुठली पार्श्वभूमी नाही परंतु इथल्या सगळ्या जनतेनं सगळ्या आमच्या व्यंकटनगरच्या सगळ्या लोकांनी सगळ्या जनतेनं येऊन म्हटले की तुला ह्यावेळेस उभा राहावं लागतं आहे तू काही करू नको आम्ही सगळं बघतो पण तुला ह्यावेळेस थांबावं लागते आपल्या घरातला कोण ना कोण माणूस तुला हे करावं लागतं आहे मग त्याच्यानंतर हाच विश्वास मोहिते पाटलांनी माझ्यावर टाकून जे मला मोहिते पाटलांचं प्रेम मिळालं इथल्या जनतेचं प्रेम मिळालं त्या प्रेमाचं शंभर टक्के मी चोवीस तास त्यांची सेवा करून या ठिकाणी त्यांचं मी स्वप्न साकार करेन इथं ज्या आड असतील ते सगळं दूर करण्याचा प्रयत्न करेन तसेच पहिलं बुद्धविहार ह्यासाठी आम्ही सर्वजण झटणार आहे कारण बुद्धविहार आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये करून घेण्यास शंभर टक्के प्रयत्न आहे पहिलं पहिलं प्राधान्य बुद्धविहार त्यानंतर इथं जी आमचा प्रभाग आहे त्या तिथल्या सुख सुविधा तिथलं तर शंभर टक्के राहणारच आहे त्याच्याबद्दल काय ती मात्र शंका नाही असेल गटरी असेल ह्या तर शंभर टक्के लाईट गटरी पाणी हे सगळ्या गोष्टीचं शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे ओके धन्यवाद